नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. आपल्या विविध मागण्यांसाठी बाळासाहेब ठाकरे गट प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेने परिवहन कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या आपण वारंवार निवेदन मागं 26 तारखेला विभागीय 2023ला 10व्या महिन्यामध्ये उपोषण केलेलं आहे. विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडे सुद्धा आपण उपोषण करूनसुद्धा तरीही आपल्या कसल्याही प्रकारच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहे. पोलीस त्यानंतर आम्ही चक्काजाम आंदोलन केलं, मोर्चा काढला, बाबा पेट्रोल पंपपासून विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा नेला, त्यावरही कसल्याही प्रकारचा तोडगा काढण्यात आलेला नाही आहे. वाहतूक शाखेचे ट्रॅफिक ACP साहेब, महानगरपालिका अधिकारी यांच्यामध्ये फोनवर बोलणं झाल्यावरून असूनसुद्धाही कसल्याही प्रकारचा तोडगा काढण्यात आलेला नाही आहे. आणि वाहनाचं खजिनदार म्हणजे RTO अधिकारी आहे. आता RTO अधिकारी संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये प्रभारी आहेत, कायमस्वरूपी अधिकारी कोणीच नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे दुर्दैवी बाब ही आहे की आमच्या जिल्ह्याला 5-5 मंत्री आहेत. सध्या स्थितीमध्ये पालकमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री 2 आहेत, राज्यमंत्री आहेत, परंतु जिल्ह्याच्या वाहन चालकांच्या अडीअडचणी वाढतच चाललेल्या आहेत. त्या कसल्याही प्रकारे मार्गी लागत नाही. त्या उद्देशाने महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मागण्याचा संदर्भ असा आहे, L5 auto rickshaw जी आहे त्या वाहनाला, रिक्षाला ई रिक्षा म्हणलं जाईल. त्याला मीटर नसताना, परवाना नसताना ती कोणत्या आधारे L5 auto rickshaw, या रिक्षाची स्पीड जर आपण भारत राज्य राजपत्राद्वारे जर आपण बघितलं तर राजपत्र आमच्याकडं आहे. त्या पत्रामध्ये असा आदेश आहे, उल्लेख केलेला आहे की ताशी 45 किलोमीटर जर गाडी चालत असेल तर त्याच्यावर मीटर आणि परवाना लागू करायचा अधिकार RTO अधिकारी यांना आहे. परंतु कसल्याही प्रकारचा ना मीटर देता ना परवाना देता या बॅटरी रिक्षावर सर्रासपणे शोरूमची दादागिरी आहे. शोरूमच्या माध्यमातून यांना मीटर वितरित केलं जाते. ते मीटर कंपनी कोणती व मीटर कशा कोणत्या आधारे देण्यात आले व त्या गाड्यांना परवाना जर नसेल तर मग व्यवसाय कोणत्या आधारे? मग जर त्यांना परवाना देऊन जर व्यवसाय चालत असेल तर मग जुन्या परवानाधारकांनी करायचं काय? त्यांच्या पोटावर लात पडत आहे, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
अजून दुसरे आपले मागणी काय?
त्यामध्ये रिक्षा चालकांसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी घोषणा केलेली आहे की कल्याणकारी मंडळ आपण स्थापन करू. स्थापन झालेलं आहे, परंतु घोषणा कसल्याही प्रकारची झालेली नाही. तर कल्याणकारी मंडळाची घोषणा झाल्यावर वाहन चालकांचे, रिक्षा चालकांचे हे प्रश्न मार्गी लागतील. इतरही मागण्या आमच्या आहेत. आपल्या महाराष्ट्राचे लाडके रिक्षा चालकाची जाणीव आहे, कारण की ते स्वतः एक रिक्षा चालक होते आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये 35,000 ते 40,000 रिक्षा चालक आहे. एका जिल्ह्याचा जर विषय धरला तर 35-40 हजार जर एका जिल्ह्यामध्ये रिक्षा चालक आहे तर महाराष्ट्राची जर आपण क्वांटिटी लावली तर त्याचा आकडा किती जाईल? तरी रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना व निधी देऊन अंमलबजावणी करण्यात यावी, तातडीने तातडीने झाली पाहिजे, जेणेकरून वाहन चालकांना ती आज जी गरज आहे ती गरज भूषवण्यासाठी शासनाच्या निधीची गरज आहे. आणि त्यामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये एकमेव एका जातीचा रिक्षा चालक नाही आहे, सर्व जाती धर्माचा रिक्षा चालक आज व्यवसाय.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ACT 20 न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.